नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भूगोलाच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागे आपण पाठ 7 मृदा याला सुरुवात केलेली होती. त्यामध्ये मृदा तयार होण्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक आहे याविषयी माहिती बघितली होती. तसेच महाराष्ट्रामध्ये आढळणाऱ्या वेगवेगळ्या मृदा याविषयीसुद्धा माहिती बघितली होती, ज्यामध्ये जाडीभरडी मृदा, काळी मृदा, जांभी मृदा, किनारपट्टीवरील गाळाची मृदा आणि पिवळसर तापकिरी मृदा अशा महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळणाऱ्या या 5 मृदांचा अभ्यास आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला होता. आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण जो भाग बघणार आहोत तो आहे मृदेची धूप व अवनती. आता हे शब्द तुम्ही नेहमी ऐकले असेल, मृदेची धूप. आता धूप म्हणजे ज्याला आपण सॉईल इरोजन असं सुद्धा म्हणतो. विज्ञानामध्ये बऱ्यापैकी तुम्ही यावर अभ्यास केलेला असेलच. तर मृदेची धूप कशी होते याविषयी आपण पाहणार आहोत. तर ज्यावेळी वाहतं पाणी असेल, वेगवान पाणी असेल किंवा जोरदार वारा असेल, त्यामुळे काय होतं की जमिनीवरचा जो वरचा थर असतो, ज्याला आपण ह्युमस म्हणतो, जो सुपीकसुद्धा असतो आणि ज्यामध्ये जैविक घटकाचं प्रमाणसुद्धा असतं, असा जो वरचा थर असतो तो या पाण्यामुळे किंवा वाऱ्यामुळे वाहून जातो. आणि असा जर वरचा सुपीक भाग जर वाहून गेला तर त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. यालाच जमिनीची धूप होणे असं म्हटलं जातं. फक्त जोरदार वारा किंवा पाऊस हे दोनच घटक मृदेच्या धूप होण्यासाठी जबाबदार नाही, इतरही घटक आहे. तर त्याबद्दल आपण पाहूयात. वृक्षतोडसुद्धा जमिनीची धूप होण्यासाठी कारणीभूत असते. आज जागा मिळवण्यासाठी अनेक भागांमध्ये जंगलं कापून त्या ठिकाणी जमीन मिळवल्या जाते आणि पूर्ण जगामध्येच ही समस्या आहे. त्यामुळे आज जंगलांची संख्या आणि झाडांची संख्या कमी झाली आहे. पण झाडांची जी मुळं असतात ते मातीच्या म्हणजे छोटे घटक असतात, जी माती असते तिच्या कणांना पक्कं पकडून ठेवते. त्यामुळे काय होतं की जमिनीची धूप होत नाही. पण जर आपण झाडं तोडले तर त्यामुळे माती ही ढिली होते आणि त्यामुळे ती वाहून जाते. आणखी दुसरं कारण म्हणजे आपल्याला म्हणता येईल जनावरांची चराई. जे जनावरं जे गवत खातात त्यामुळे काय होतं की गवत तर उपटलं जातंच, सोबतच जनावरांच्या पायामुळे सुद्धा माती उकरली जाते आणि त्यामुळे सुद्धा जमिनीची धूप होत असते. तर हे झाले जमिनीची धूप व त्याची विविध कारणे.
त्यानंतर आपण बघणार आहोत मृदेची अवनती. मृदेची धूप वेगळी आणि मृदेची अवनती वेगळी. धूप कशामुळे होते? जोरदार पाऊस असेल, वेगवान वारा असेल, झाडे तोडणं असेल, यामुळे मृदेची धूप होते, त्यातला वरचा थर वाहून जातो. तर रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके यांचा जर वापर शेतामध्ये केला जात असेल तर त्यामुळे मृदेचं आरोग्य बिघडते, म्हणजे त्याची जी सुपीकता आहे ती कमी होते. तर याला मृदेची अवनती असं म्हणतात. आज जास्त उत्पन्न घेण्यासाठी शेतामध्ये रासायनिक खतांचा वापर केला जातो, कारण ते लवकर पिकामध्ये शोषले जातात. तसंच झाडांवर जी कीड पडली असेल ती नष्ट करण्यासाठी अतिशय विषारी असे औषधं या पिकांवर फवारले जातात. तर यामुळे काय होतं की यातले जे केमिकल्स आहेत, रसायन आहेत, ते अनेक वर्ष या जमिनीमध्ये तसेच पडून राहतात आणि त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. कारण या घटकांमुळे काय होतं की रासायनिक खतं असेल, तणनाशक असेल, कीटकनाशक असेल, यातले जे घटक असतात, विषारी घटक असतात, हे जमिनीमध्ये मिसळल्यानंतर जमिनीमध्ये जे काही जैविक घटक आहेत, बॅक्टेरिया असतील, त्यांना हे नष्ट करतात आणि त्यामुळे त्या जमिनीची सुपीकता कमी होतेच, पण सोबतच त्याची जे सामू आहे तीसुद्धा बदलते, ज्याला आपण सायन्समध्ये pH असं म्हणतो. या pHविषयी किंवा सामूविषयी आपण विज्ञानामध्ये बऱ्यापैकी चर्चा केलेली होती. तर तुम्हाला माहीत आहे, जर 7पेक्षा कमी जर सामू असेल तर त्याला आपण ॲसिडिक म्हणजे आम्लधर्मीय म्हणतो आणि 7पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण आम्लारी असं म्हणत असतो. तर हा जर सामू बिघडला तर त्याला मृदेचे आरोग्य बिघडले असं म्हणतात. चांगले आरोग्य म्हणजे मृदेमध्ये जर जैविक घटक भरपूर असतील, त्याची सुपीकता चांगली असेल तर त्याला आपण चांगली मृदा म्हणतो. आणि जर त्याचा सामू बिघडला तर मृदेचं आरोग्य बिघडलं, त्याची सुपीकता कमी झाली असं त्याला म्हटलं जाते. यामुळे शेतीच्या उत्पन्नात घट होत असते. म्हणून मृदेचं आरोग्य चांगलं असणं हे सुद्धा आवश्यक आहे आणि यासाठी रासायनिक खते असतील किंवा कीटकनाशके असतील यांचा कमीत कमी वापर शेतीमध्ये करायला हवा, जेणेकरून उत्पन्न वाढेल आणि मातीची सुरक्षितता राहील.